तुम्ही झाले मॅनेज सगळे. म्हणजे आमचं सात दिवसाचं उपोषण गेलं, पाय फोडून फिरलो ते गेलं, घरदारावर तुळशीपत्र ठेवून दोनशे दोनशे सभा महाराष्ट्रात घेतल्या, त्या सगळ्या पणाला लागल्या. झाला bachchu kadu मॅनेज. जेथपर्यंत कर्जमाफीचा पैसा बँकेत जमा होत नाही तोपर्यंत हे असंच राहील. नाही झालं तर हा याचा रंग बदलतो, लाल रंगाचा होईल. त्यांनी शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे, आम्हाला शब्द दिलेला आहे. कच्च्या बच्च्याला शब्द दिला नाही तर आम्हाला शब्द दिलेला आहे.
जवळपास ऐंशीच्या दशकानंतर पहिल्यांदा शेतकरी नागपुरात एकवटलेला होता. अठ्ठावीस तारखेला महाएल्गार मोर्चामध्ये नेमकं काय झालं हे सर्व महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी सध्या bachchu kadu आहेत आणि आपण हा बच्चू कडूंचा हात पाहू शकतो. सत्तावीस तारखेला जेव्हा बच्चू भाऊ अमरावतीहून निघालेले होते तेव्हा हे जे आपण कापड पाहतो हे कापड नाही आहे, हा साडीचा पदर आहे, साडीचा काठ आहे. आणि ज्या परिवारातील एका शेतकऱ्याने आत्महत्या केली होती त्याच्या विधवा पत्नीने हा पदर भाऊंना बांधलेला आहे. भाऊ, काय सांगाल, अजूनसुद्धा तुम्ही हा कापड सोडलेला नाही आहे?
जेथपर्यंत कर्जमाफीचा पैसा बँकेत जमा होत नाही तोपर्यंत हे असंच राहील. झाला तर त्या मायमाऊलीच्या हातून हे सोडू, नाही झालं तर हा याचा रंग बदलतो, लाल रंगाचा होईल. रक्तरंजित क्रांतीकडे आम्ही जाऊ, चौफेर जाऊ, सडो की पडो सरकारला करू, चारही तरफ घेरू. त्यांनी शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे, आम्हाला शब्द दिलेला आहे. कच्च्या बच्च्याला शब्द दिला नाही तर आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याचं निश्चितच आम्ही त्या सगळ्या संदर्भात आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि मला पूर्ण विश्वास आहे का या कर्जमुक्तीचा फायदा माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, आरोप प्रत्यारोप झाले, ठीक आहे, त्यावर तुम्ही उत्तरसुद्धा दिलेलं आहे. घरी गेल्यावर परिवारातील सदस्यांशी नेमकं काय बोलणं झालं? तुम्ही जेव्हा आईंचा विषय छेडला होता तेव्हा तुम्ही सुद्धा भावनिक झालेले होते. परिवारातील सदस्यांशी नेमकं काय बोलणं झालं, त्यांची भूमिका काय ठरली?
असतंच, घ्या टोले, तुम्ही फिरा घरदार सोडून, काय आखरी काय म्हणतात काय लोक. म्हणजे झालं मॅनेज, तुम्ही झाले मॅनेज सगळे. म्हणजे आमचं सात दिवसाचं उपोषण गेलं, पाय फोडून फिरलो ते गेलं, घरदारावर तुळशीपत्र ठेवून दोनशे दोनशे सभा महाराष्ट्रात घेतल्या, त्या सगळ्या पणाला लागल्या. झाला bachchu kadu मॅनेज. बोलायला काय जातं?
bachchu kadu हे संघर्षातून उभं राहिलेलं नेतृत्व आहे. आता एका आंदोलनामुळे हे जे टीका होत आहेत तर एकूण यावर उत्तर काय असू शकतं, सोल्युशन काय असू शकतं? तुम्ही बोलले होते की जशी सीतामातेची परीक्षा झाली होती असं काहीतरी करायचं, काय असू शकतं याच्यावर नेमकं?
तर मला तर त्या नटसम्राट म्हटलं नाना पाटेकरच आठवते. त्याची सून जेव्हा आरोप लावतं सासऱ्यावर का तुम्हीच पैसे चोरले म्हणून, आणि नाना पाटेकरांना घर सोडावं लागतं. ती अवस्था आमची अशा बोलण्यातून होतं आहे. का अशा पद्धतीनं लोकं काही नाही, पुरावा नाही, द्या ना तुमच्याकडे काय, ते काय डोक्याची तपासणी करते, काय म्हणतात त्याला, नार्को टेस्ट करा बच्चू कडूची, काय हरकत आहे, मी तयार आहो.
जवळपास आठ महिन्यांचा आता वेळ आहे ती ती तेवीस जून यायला. तर bachchu kadu हे शांत राहणार नाहीत. bachchu kadu म्हणजे आंदोलन हे समीकरण आता संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. या पुढच्या काळात बच्चू कडूंची भूमिका काय असणार आहे?
नाही नाही आम्ही तीस तारीख त्यांना दिलेली आहे. आता बारा तारखेला आम्ही सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष उपाध्यक्षांची बैठक आम्ही अलिबागला ठेवली, जयंत पाटलाच्या बँकेमध्ये, रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये. हा प्रत्येक शेतकरी कसा येईल यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष त्यांना बऱ्यापैकी अनुभव असतं. त्याच्यानं आता आमचं काम कसं आहे का या वर्षातला शेतकरी आला पाहिजे, कारण या वर्षी अतिवृष्टी झालेली आहे, तो कसा बसवता येईल, अधिकाधिक शेतकऱ्यांना त्याचा लाभ कसा देता येईल यासाठी प्रयत्न करू. नाही ऐकलं सरकार तर आंदोलन करू.
कर्जमाफी जी आहे ती डायरेक्ट शेतकऱ्यांची होत नाही, ते बँकेकडून केली जाते. जवळपास अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचं तेहतीस कोटीचं अद्यापही थकीत आहेत. जे तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं ते सरकार मा सरकारकडनं तुम्हाला अद्यापही भेटलेलं नाही आहेत. हीच परिस्थिती राज्यातील बँकांची असेही तुम्ही सांगितलेलं आहे. मग सरकार नेमकं यावर काय तोडगा काढेल?
नाही, तेच आहे ना, उलट याच्यावर बोललं बोललं पाहिजे, याच्यासाठी एकत्रित बसलो पाहिजे. ज्याला काही सूचना असेल त्यांनी आम्हाला भेटलं पाहिजे. टीका करण्यापेक्षा हाय त्या निर्णयाचं आपण कसं त्या तारखेचं आपल्याला सोनं करता येईल हे पाहिलं पाहिजे. सरकार मागं गेलं ना तर त्याला आता दाबून आपण हे घेतलं पाहिजे का सगळे मिळून या वर्षातली कर्जमाफी कशी बसन, कारण आतापर्यंत जे कर्जमाफी झाली ते थकीत दराची झाली, रनिंग कर्जदाराची झाली नाही. आता या वर्षीचं आत्ता जर घोषणा केली तर तो रनिंग कर्जदार आहे, तो थकीत झाला नाही. तो मग कधी होऊन थकीत, एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला तो थकीत होणार, त्यांना नाही भरलं तर. आता थकीताशिवाय कर्जमाफी झाली का याच्या अगोदर? कधीच झाली नाही. त्याच्यानं उलट सरकार अडचणीत आलेलं आहे, याच्यामुळं सरकार अडचणीत येणार आहे आणि याच्यासाठी आम्ही लढणार आहोत. का यावर्षीची अतिवृष्टी झालेली आहे, यावर्षी तर तुम्हाला थकबा कर्जदार तुम्हाला घ्यावंच लागेल.
अलिबागला जी बैठक होणार आहे, सर्व बँकांची एकत्रित एक बैठक तुम्ही बोलावलेली आहे, नेमकं त्यामध्ये काय होणार आहे? हाच कर्जमाफीचा मुद्दा तिथे रेटणार आहात?
याचवर सगळी चर्चा होईल, कशा पद्धतीनं आपण गेलो पाहिजे, टेक्निकली कसं लढलो पाहिजे, काही कोर्टात जाऊन सरकारला आपल्याला निर्देश देता येईल का, हे सगळ्या चारो तरफ कशा पद्धतीनं लढाई करायची ते ठरवतो.
या सर्व बँकांचं एकत्रीकरणाबाबत काही तुमचा निर्णय तिथे होणार आहे, काही डोक्यात विचार आहे याबद्दल?
नाही, सर्व बँका एकत्रित अध्यक्ष आम्ही एकत्र बोलावून आज जिल्हा मध्यवर्ती बँका ह्या सगळ्यात जास्त कर्ज देणाऱ्या बँका आहे आणि गावखेड्यात त्यांचं जाळं आहे, जसं सोसायटी आहे. मुळात अडचण काय आहे का सोसायटीला अडचण काय सध्यामध्ये सगळ्यांच्या डोक्यात भ्रम काय का एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला जर मी कर्ज भरलं नाही आणि मी थकबाकीदार जर राहिलो तर मला पुढच्या वर्षी कर्ज भेटणार नाही. आता तेच खरं तर गमक आहे. हे करता येतं, आर बी आयचे रूल्स आहे, एक जुलै दोन हजार तेराचा रूल्स आहे का त्याची मुदत वाढवून देता येतं, त्याच्या पद्धतीनं समोर आपल्याला जाता येतं, मुदतवाढ देऊन रूपांतरित पण करता येतं. सगळ्या गोष्टी आपल्याला पाहून या सगळ्यातल्या बारकावे शोधणार. सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष एकत्र झाल्यावर काय काय कशा पद्धतीनं आता सरकारच्या आपण समोर गेलो पाहिजे, कारण घोषणा केली सरकारनं, पण आता कोणासाठी कोण कसं क कसं त्याला राहत भेटन. एकतीस मार्चनंतर त्याला कर्जही भेटलं पाहिजे, त्याला मुदतवाढ दिली पाहिजे आणि तो थकबाकी म्हणून कर्जमाफी पण त्याची केली पाहिजे.
हे महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण आंदोलन करू ना, ताकदीनं करू.
आगामी काळामध्ये निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये प्रहारची भूमिका नेमकी काय राहणार आहे? राजू शेट्टी, महादेव जानकर, रविकांत तुपकर हे सोबत राहणार आहेत, कशी भूमिका राहील?
पहा, हे काही आम्ही निवडणुकीसाठी केलेलं नाही आहे, त्याच्यानं त्याचा आणि याचा प्रश्न येत नाही. एवढं नक्की सांगन का, जर सरकारनं या सगळ्या संदर्भात, कर्जमाफीच्या संदर्भात व्यवस्थित जर पावलं उचलले नाही तर त्यांना मतदान करू नका, एवढं नक्की सांगतो.
तर एकूणच हे होते bachchu kadu आणि या आंदोलनाच्या संदर्भात त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. Avkash Borse, Lokmat dot com, Amravati.